शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र अमर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. शेतकऱ्यांसाठी खास खुशखबर आहे. खरीप हंगाम हंगाम दोन हजार तेवीसमधील दुष्काळ दुष्काळ पुरामध्ये झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निश निश निविष्ट निविष्ट अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत. ही खरीप हंगामातली जी नुकसान भरपाई आहे त्याचं ते GR आलेला आहे. तर तुम्ही आज पाहू शकता, आपण हे पूर्णपणे GR पाहणार आहोत. तर कोणत्या जिल्ह्याला कोणत्या निधी किती निधी भेटलेला आहे हे पाहू आपण. तर महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग या शासन निर्णय निर्णय क्रमांक एस सी वाय दोन हजार तेवीस प्र प्रक्र अठ्ठावन्न एक म सात मदा मदामा कामा रोड हुतात्मा हुतात्मा राजगुरू राजगुरू चौक मंत्रालय पुणे मंत्रालय मुंबई चारशे झिरो बत्तीस दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस हे GR आलेलं आहे. त्याचे प्रस्ताव आपण पाहणार आहोत. वाचा. शासन निर्णय महसूल वन विभाग क्रमांक संकरित हे असं या डी GR मध्ये लिहिलेलं आहे. तर प्रस्तावना पाहणार आहोत आपण. प्रस्तावना जे आहे, अतिवृष्टी व पूर चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना हा हंगाम एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद प्रतिसाद निधीमधून विहित दराने नि निविष्ट अनुदान स्वरूपात मदत देण्यात येत आहे. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येत आहे. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सव्वीस तीन दोन हजार सत्तावीस तीन दोन हजार तेवीस राज्य आपत्ती प्रतिसाद निधी निधीचे नि निकष व दर विहित करण्यात आलेले आहेत. वर नमूद क्रमांक पाच येथील दिनांक नऊ अकरा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार जून ते दोन हजार ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानाकरिता दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत अनुवैज्ञानिक अनुज्ञानीय करण्यात आली आहे. दुष्काळ व्यवस्थापन साहित्य दोन हजार सोळामधील तरतूद विचारात घेऊन जिल्हा स्तरावर तालुकानिहाय दुष्काळीचे मूल्य मूल्यांकन करण्याबाबत शासन निर्णय महसूल व वन विभाग क्रमांक सक्रिय दोन हजार सतरा प्रक्र एकशे त्र्याऐंशी त्र्याहत्तर दोन हजार सतरा दिनांक सात दहा दोन हजार सतरा व दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार अठरा अनाय अन्वये सुधारित निकष व कार्यपद्धतीने विहित करण्यात करण्यात आली आहे. त्यामधील तरतुदीनुसार व अनुक्रमाने चार येथे मस नमूद एकतीस दहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णय याने राज्यातील चाळीस टक् चाळीस तालुक्यामधील मध्ये खरीप दोन हजार तेवीस हंगामाकरिता दुष्काळ जाहीर करण्या करण्यात आला आहे. या शासन निर्णयाच्या परिच्छेद चार मधील तरतुदीनुसार सादर करण्यात सादर तालुक्यातील खातेदारांना कृषी कृषीविषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान अनुवैज्ञानिक करण्यात आलेले आहे. तर शासन निर्णय जे आहे ते खरीप हंगामात दोन हजार तेवीस करिता दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस टक्के चाळीस तालुक्यामधील खातेदारांना कृषीविषयक मदत मदतीसाठी निविष्ट अनुदान वाटप करण्याकरिता वर नमूद क्रमांक दोन मधील शासन निर्णयाने निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसादातून निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून अनुप एकूण चोवीस लाख त्रेचाळीस दोन लाख चौवेचाळीस हजार दोनशे तीनशे बावीस पॉईंट एकाहत्तर लक्ष इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर खाली जर आलं तर आपण तुम्हाला जे मी दे डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देतो जी आरची, तर तुम्ही तुम्ही आपण डाउनलोड करून पाहू शकता. तर आता पाहणार आहोत आपण जिल्हे. जिल्हे कोणते आहेत? एकूण एकूण पंधरा जिल्हे आहेत. पंधरा जिल्ह्यामधील नाशिक नाशिक जिल्हा आहे, त्याच्यात तालुके आहे मालेगाव, सिन्नर, येवला आणि धुळे तालुक धुळे धुळे जिल्हा आहे, त्याच्यात सिंदखेड तालुका आहे, नंदुरबार जिल्हा आहे, नंदुरबार तालुका आहे, जळगाव, चाळीसगाव, बुलढाणामध्ये बुलढाणा आणि लोणार आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर आणि सोयगाव आणि जालन्यामध्ये भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा आणि बीड जिल्ह्यातनी वडणी, धारूर, अंबेजोगाई हे तालुके आहेत. आणि लातूरमध्ये लातूरच आहेत वाटते, इथं काही दिलेलं नाही. आणि धाराशिवमध्ये वाशी, धाराशिव, लोहारा, पुणे जिल्ह्यातली पुरंदर, सा सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर, सोलापूरमध्ये बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा, मांढा माढा, सातारामध्ये वाई आणि खंडाळा, कोल्हापूरमध्ये हातकंगल हातकणंगले आणि हंड गडहिंग्लज गडहिंग्लज, सांगलीमध्ये शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा आणि मिरज असे असे जिल्हे आहेत. यापैकी हे तालुके आहेत. सर्व एकूण एकूण जिल्ह्यात एकूण जिल्ह्यातनी मिळालेली जी निधी आहे ते आपण पाहू. एकूण जिल्ह्यातनी पूर्णपैकी दोन लाख चौवेचाळीस हजार तीनशे बावीस इतकी निधी भेट भेटलेली आहे. तर तुम्ही ही लिंक लिंक मी या जी आरची डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ते तुम्ही डाउनलोड करून ते तुम्ही पूर्णपणे वाचू शकता, कोण्या जिल्ह्यासाठी किती निधी आलेला आहे, कोण्या तालुक्यात आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला त्याच्या ते आम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सांगा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा. तर असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत घेऊन येत आहोत आपण. तर धन्यवाद.